आज सुशांत भाई को जाते हैं मिलने. सुशांत भाई स्टैंड पे आने वाला है, उसको जाके मिलके देखते हैं कैसी बातचीत होती है हमारे. छाता भूल गई, छाता फिर से लेके आते हैं घर से और फिर अच्छे से वीडियो बनाएंगे, ब्लॉग आपको दिखाता हूँ. दिवस आहेत भावांनो, छत्री कधी पण सोबत घेऊन जा, नाही तर वाट लागेल. समोरचा पोलीस स्टेशन म्हणजे चेक नाही का इथे. आणि इकडनं सीधा कृष्णानगर आणि इकडनं जातो रोड पालवणीला. और अब हम चलेंगे सामने सीधा रोड. ये देखो बारिश और गीला मौसम, हिरवागार निसर्ग, एकदम रावस वाटतंय ना. चलते जाएंगे, चलते जाएंगे. अब आएगा इधर सामने पेट्रोल पंप, ये देखो HP. कधी कधी इथं गर्दी असते, पण आता गर्दी नाही आहे, एकदम सुना सुना आहे. आणि हे बघा समोर ST, एकदम बादशाही वाटते तिथं. सुशांत भाई कधी येतोय काय माहिती. मगाशी कॉल केला सुशांत भाईला, वो बोला आने वाला है, वो जरूर आएगा. उसके साथ कितने दिनों की बातचीत. और भाई त्याचे पण व्लॉग येत आहेत खतरनाक, तुम्ही बघा व्लॉग, एन्जॉय करा, फुल एन्जॉय एकदम. बादशाह बबडी बघा, निसर्ग, हिरवागार निसर्ग. आणि समोर बैल आहे, नाही सॉरी काय आहे, मारेगा मेरे को. चल बाय बाय, नंतर भेटू. ओ हो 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 भाई साप, भारी वाटते ना पावसात ना फिरण्याची मजा काही वेगळीच आहे, त्याबद्दल काय बोलू शकत नाही मी. हे बघा इथं वरती हे कॉलेज आहे आणि ही परिवार पार्कच्या बिल्डिंग एकदम खतरनाक ना. हा भाई हलक्यात नाही घ्यायचं, mandangad आहे भाई, mandangad. इथं जाईन इथनं भाई स्टँडला, मी स्टँडवरचं लोकेशन तुम्हाला दाखवतो. काल परवा निघालो तेव्हा पाऊस भरपूर होता आणि रात्र झालेली, त्यामुळे काय नीट दाखवता आलं नाही तुम्हाला, पण तरी पण दाखवणार भाऊ तुमचा, दाखवणार तुम्हाला. आणि आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. एकदम मार्केटचा व्ह्यू. तिकडे पुढे वरती किल्ला आहे, किल्ल्याचा ब्लॉग आपण नंतर बनवू. तात्पुरता सुशांत भाई को मिलना जाने है, वो कभी भी आ सकता है. उसने कॉल किया है, वो बोला है कुंबले में आ गया हूँ. तो
तर काय नमस्कार, मस्त की आता आम्ही भेटलो तर एक नंबर विषय आमचा हार्ड आहे, कारण आता मस्त की आता माझे मी पण ब्लॉग बनवतो आणि माझ्या चॅनलची इथं ह्या साईडला लिंक आहे.
भावाचे ब्लॉग येत आहेत, ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
लिंक म्हणजे नाव आहे मस्ती की असा टाका, एकदम लय भारी. काय बोलता बाकी, एकदम लय भारी, जाम भारी.